हे काम आपण कोणासाठी करू राहिलो अदिती? ट्युशनसाठी करू राहिलो. ओके.
सर, हॉल काऊन घेतला तुम्ही ट्युशनसाठी?
पहिली गोष्ट तर आपल्या गावामध्ये जनजागृती आधी करावी लागते. आपण ते पुस्तक परीक्षणातून करून राहिलो. त्यात मी ज्या ज्या वेळी पालकांना म्हटलं की हॉल पाहिजे, तर विधीचे वडील पहिल्यांदा समोर आले आणि त्यांनी असं म्हटलं की बा माझ्याकडे थोडी जागा आहे, तुम्हाला जर ती पटत असेल तर तुम्ही वापरू शकता. आपल्याला ही छोटीशी जागा मिळाली, आपण ती छान डेकोरेट वगैरे करणार आणि ती आपण वापरायला घेतली. आता तुम्ही जोपर्यंत इंग्लिश स्पीकिंग शिकणार तोपर्यंत ती जागा आपल्याला वापरायला मिळालेली आहे. तर आता आपण आपली क्रिएटिव्हिटी वापरून त्या जागेला अधिकाधिक सुंदर करू. ओके.
ए आदित्य, चप्पलांसाठी करू का?
नाही, हे आपण पुस्तकं ठेवण्यासाठी करू. बॅग्स कुठे ठेवायच्या म्हणतो?
बॅग्स ठेवायला तू थांब, आम्ही बघतो काहीतरी. कसं जमलं बॅग ठेवायला?
खूप सुंदर.
बापरे, किती भारी आहे हे.
इकडे तिकडे.
हे सरप्राईज, कसं वाटलं?
खूप छान.
ओके, पडते छानपैकी. तुम्हाला गरमी तर नाही होणार ना?
नाही.
बघा, हे समोरची हवा वगैरे आहेच, त्यामुळं फारच चांगलं.
इथे खुललेलं आहे ना म्हणून हवा आहे.
आणि आणखी तुम्हाला बसायला पण चटाई वगैरे वगैरे यूज करू शकतो.
सर, आपल्याला हॉल मिळाला.
हॉल मिळाला? अगं पण आता सुरुवात तर इथे झाली ना. आणि तसंही यामध्ये माती आहे आणि मातीचं महत्व कसं आहे, आपण शेतकऱ्याची मुलं आहोत, मग आपल्याला मातीशी संपर्क राहायला पाहिजे. आणि आपल्याला सुरुवातीला ज्यांनी हो म्हटलं की मी तुम्हाला जागा देतो थोडीशी अभ्यास करायला आणि तुम्हाला जे काही पाहिजे, तर इथे सुविधा पण आहे थोडीशी. आपल्या विद्यार्थ्याचंच वडिलांचं हे आहे विधीच्या, आणि त्याच्यामुळे इथं छान हवेशीर सुद्धा आहे. आणि जेव्हा आपले विद्यार्थी वाढतील त्यावेळी आपण हॉल नक्की घेऊ, पण तुमची सुरुवात आता इथून होते आहे. तर आपण झोपडी से महाल तक असा प्रवास आता सुरू करूया. ओके.